बीडचे निलंबित पीआय रणजित कासलेंचे दररोज नवनवीन व्हिडिओ येत आहेत. या व्हिडिओंच्या माध्यमातून ते पोलीस खात्यातल्या खळबळजनक गोष्टी बाहेर काढतायत. त्यातच त्यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा मुद्दा बाहेर काढलाय. कराडचं एन्काउंटर करण्याची आपल्याला ऑफर होती, त्यासाठी 50 कोटी रुपये देण्यात येणार होते असं कासलेंनी म्हटलंय. कासलेंच्या या आरोपानं चांगलीच खळबळ माजली आहे. त्यातच या प्रकरणात करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंचं नाव घेऊन बॉम्ब फोडलाय. चला तर बघूयात काय हे प्रकरण. कासले यांनी आपल्या व्हिडिओमध्ये दावा केलाय, माझ्याकडे 10 कोटी, 20 कोटी, अगदी 50 कोटींच्या वन टाइम ऑफर येतात. मला सांगण्यात आलं होतं की तू सायबर विभागात आहेस, तुझ्यात दम आहे, हे काम तू करू शकतोस, पण मी हे पाप करणार नाही असं ठाम सांगितलं.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला.
आता ranjit kasle कोण आहेत ते पाहूयात. कासले हे बीडमध्ये सायबर विभागात कार्यरत होते. त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलंय. कासले हे सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी बाहेर राज्यात गेले असताना त्यांनी संबंधित प्रकरणात आर्थिक तडजोड केल्याचा आरोप करण्यात आला. हे प्रकरण स्थानिक पातळीवर न थांबता थेट राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं. चौकशीत दोषी असल्याची पुष्टी मिळाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यातच karuna munde यांनी प्रतिक्रिया देताना धनंजय मुंडेंचं नाव घेतलंय. त्या काय म्हणाल्यात बघा.
नाही, तो ज्या दावा करतोय त्यांचा ट्रान्सफर या विभागाकडून त्या विभागामध्ये ट्रान्सफर करण्यामध्ये किती वेळ लागते? आणि तुम्ही बघू शकता की जे पोलीस अधिकारी जे आहे, पूर्ण महाराष्ट्राची मी बोलते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पोलीस अधिकाऱ्यांवरतीही जोर जबरदस्ती करो, दबाव टाकून हे सगळे काले कारनामे चालू आहे. जनताचे पैसेचा गैरवापर चालू आहे. एक एक मंत्र्यांच्या 45-50 हजार कोटीचा बजेट असतो, तरी पण गोरगरीब लोकांना न्याय मिळत नाही. तर हे सगळे पैसा जे आहे मंत्री संत्रींच्या, हे असंच कामामध्ये जात आहे. 5 कोटीची ऑफर, 10 कोटीची ऑफर, 20 कोटीची ऑफर, हे सगळं बघितलेलं आहे घरामध्ये. मी स्वतः एक मंत्रीची बायको आहे.
वाल्मिकच्या जीवावर नेमका कोण उठलाय? वाल्मिक कराड हे बीडमध्ये मोठं नाव आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी नाव आल्यानंतरही वाल्मिकला अनेकांनी उघड पाठिंबा दिला होता. आता देखील प्रमुख आरोपी असूनही उघडपणे त्याच्या विरोधात न बोलण्याची अनेकांची भूमिका आहे. त्याच्यासोबत चांगले संबंध असल्यानं धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्याचं बोललं जात आहे. व्यवसायात त्याचे अनेकांशी वाद आहेत, बऱ्याच लोकांची दुश्मनी सुद्धा आहे.
निलंबित झाल्यावर कासले यांनी सोशल मीडियावर आरोपांचा धडाकाच लावलाय. मात्र थेट वाल्मिकच्या एन्काउंटरचा विषय काढल्यानं आता हे प्रकरण नव्यानं सुरू होऊ शकतं. त्यातच karuna मुंडेंनी स्टेटमेंट करून हवा भरली आहे. एकीकडे संतोष देशमुख प्रकरणात ॲक्शन घ्यायला प्रचंड दिरंगाई केल्यानं बीडमध्ये पोलिसांवर राग व्यक्त होतोय आणि त्यातच आता कासले यांच्या आरोपांनी पुन्हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.